पंजाबच्या होशियारपूर येथे भीषण अपघाताची घटना घडली आहे ट्रक आणि कारच्या धडकेत चार जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैव घटना घडली अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली त्यावेळी कारमधील मृतांच्या नातेवाईकांनी मोठा आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले त्यानंतर तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला होशियारपूरच्या उच्चिवसी प्रदेशात ही घटना घडली कारमध्ये समोरासमोर जोराची धडक बसल्याने भीषण अपघात झाला त्यामध्ये कारला आग लागली त्यात चौघांचा जा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी असल्याचे समजते अपघाताची घटना घडताच स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली तसेच पोलिसांनाही घटनेची माहिती दिली पोलिसांनी फायर ब्रिगेडच्या गाडीला पाचारण करून घटनास्थळी धाव घेतली अग्निशमन दलाच्या बंबाने कारला लागलेली ला आग आटोक्यात आणली पोलिसांनी अपघातातील मृतांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवले आहेत तर जखमी व्यक्तीला मुकेरियाच्या सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा